RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ॲग्रो न्यूज परिवार चॅरिटेबल ट्रस्ट फलटण यांच्यातर्फे दरवर्षी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज राज्यस्तरीय Sahitya सेवा गौरव पुरस्कार देण्यात येतात. यावर्षीच्या पुरस्कारासाठी देखील त्यांनी साहित्यकृती आमंत्रित केल्या आहेत. तर कोणत्या कालावधीतल्या साहित्यकृती त्यांना अपेक्षित आहेत? तर 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्या साहित्यकृती प्रकाशित झालेल्या आहेत त्यांना त्या साहित्यकृती 2 प्रती पाठवू शकतो आपण. तर कोणते कोणते प्रकार त्यांनी मागितले साहित्यकृतीचे, नीट ऐकून घ्या. कथा, Kavita, Kadambari, नाटक, एकांकिका, प्रवासवर्णन, समीक्षण ग्रंथ, आत्मकथन व आत्मचरित्र, बालसाहित्य, संशोधन ग्रंथ, धार्मिक ग्रंथ, दिवाळी अंक आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्रावरील ग्रंथ हा विशेष Sahitya सेवा पुरस्कार आहे. तर इतके प्रकार त्यांनी मागवलेले आहेत. कथा, Kavita, Kadambari, नाटक, एकांकिका, प्रवासवर्णन, समीक्षण ग्रंथ, आत्मकथन व आत्मचरित्र, बालसाहित्य, संशोधन ग्रंथ, धार्मिक ग्रंथ, दिवाळी अंक. आणि या व्यतिरिक्त एक विशेष Sahitya सेवा पुरस्कार आहे जो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरित्रावरील ग्रंथासाठी देण्यात येणार आहे. तर या पुरस्कारासाठी आपल्या पुस्तकाच्या पहिल्या आवृत्तीच्या पहिली आवृत्ती असणं गरजेचं आहे. 2 प्रती, एक पासपोर्ट साईज फोटो आणि व्हॉट्सॲप क्रमांक असलेलाच संपर्क क्रमांक पाकिटावर लिहून पाठवायचा आहे. म्हणजे बरेच जण दुसरा नंबर देतात वगैरे, तर असं नाही, संपर्क क्रमांक म्हणजे व्हॉट्सॲप क्रमांक असलेलाच द्यायचा आहे. काही जणांच्या मोबाईल नंबरला व्हॉट्सॲप जोडलेलं नसतं, तर त्यामुळे त्यांनी तसं विशेष सांगितलेलं आहे की पहिल्या आवृत्तीच्या 2 प्रती, एक पासपोर्ट साईज फोटो आणि व्हॉट्सॲप क्रमांक असलेलाच संपर्क क्रमांक.
हा पाकिटावर लिहून पाठवायचा आहे. पाकिटाच्या वरच्या बाजूला छत्रपती संभाजी महाराज Sahitya पुरस्काराकरिता, त्यापुढे डॅश आणि विभाग, विभाग कुठला जो कोणता असेल तुमचा ते लिहून आपल्याला पाठवायचंय. हे या स्क्रीनवर सुद्धा दिसतंय. तशा पद्धतीने पाकिटाच्या वरच्या बाजूला लिहून पाठवायचंय. म्हणजे पाकिटात नक्की आपण कोणत्या पुरस्कारासाठी साहित्यकृती पाठवतोय ते वरच त्यांना कळलं पाहिजे, म्हणजे त्यांना सॅग्रिगेशन करायला, विभागणी करायला सोपं जाईल. तर पुरस्काराचं स्वरूप जे आहे ते आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं पुरस्काराचं स्वरूप आहे. केव्हापर्यंत पाठवायच्या आहे साहित्यकृती? तर 1 फेब्रुवारी 2026 पर्यंत आपल्याला आपल्या साहित्यकृती पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायच्या आहेत त्यांचा फोन नंबर, पत्ता आणि फोन नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुरस्काराची नियमावली काय आहे ते व्यवस्थित ऐकून घ्या. प्रत्येक Sahitya प्रकारात जास्तीत जास्त पुरस्कार देण्यात येतील. प्रत्येक Sahitya प्रकारात प्रत्येकी जास्तीत जास्त पुरस्कार देण्यात येतील. पुरस्काराचा निर्णय परीक्षकांच्या मतांवर अवलंबून राहील, म्हणजे त्यांचा परीक्षकांचा जो पण निर्णय असेल तो अंतिम निर्णय असेल. पुरस्कार पुस्तकाच्या केवळ पहिल्याच आवृत्तीस दिल्या जातील, त्याच्यामुळे आपण दुसरी तिसरी वगैरे आवृत्ती असते बऱ्याच जणांची, ती पाठवायची नाही. पुरस्कारासाठीच्या प्रवेशिका पाठवणं विनामूल्य आहे, म्हणजे याचं काही शुल्क ते घेणार नाहीत. त्याचप्रमाणे संस्थेकडून पुरस्कारासाठी कोणत्याही प्रकारचं शुल्क घेतलं जाणार नाही. पुरस्कार 27 फेब्रुवारी 2026 रोजी फलटण येथे आयोजित होणाऱ्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज Sahitya संमेलनात प्रदान करण्यात येतील. त्यांचं एक संमेलन होतं 27 फेब्रुवारीला, आपल्याला माहितीच आहे Marathi भाषा दिन असतो, त्या दिवशी फलटणला त्यांचं Sahitya संमेलन जे होणार आहे त्या दिवशी ते पुरस्कार देणार आहेत. त्यासंबंधी सर्व तपशील पुरस्कार म्हणजे ज्यांचा पुरस्कारासाठी निवड होईल तर त्यांना पूर्ण त्याच्याबद्दलचा तपशील कळवण्यात येईल. Sahitya पूर्णपणे स्वलिखित असावं, म्हणजे आपलं पुस्तक आपण लिहिलेलंच असावं. पुरस्कार वितरण सोहळ्याला पुरस्कार प्राप्त लेखकांची उपस्थिती अनिवार्य आहे. तर हे महत्वाचं आहे. आपल्याला जर पुरस्कार जाहीर झाला तर आपल्याला तिथे जाणं आवश्यक आहे, अनिवार्य आहे आणि त्यासाठी कुठलंही मानधन किंवा प्रवास खर्च दिला जाणार नाही, म्हणजे आपल्याला स्वखर्चाने जायचं आहे. पुरस्कारासाठी निवड न झाल्यास, म्हणजे बरेचदा आपली निवड नाही होत पुरस्कारासाठी, तर आपल्याला आपले पुस्तकं परत मिळणार नाही. तर असे हे नियम अटी आहेत. फलटणला यांचा कार्यक्रम होणार आहे, संमेलन, त्यासाठी त्या समारंभात हे विजेत्यांना पुरस्कार देणार आहेत. सन्मान चिन्ह महत्वाचं म्हणजे तर आकर्षक सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं देणार आहे. तर जे विजेते आहेत त्यांना त्यांच्या खर्चानेच जावं लागेल. प्रथम आवृत्ती असेल पुस्तकाची, कोणते कोणते साहित्यकृती आहेत ते ऑलरेडी सांगितलेलं आहे, तर ते व्यवस्थित ऐकून घ्या. पाकिटावर त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे माहिती नमूद करा आणि जर आपल्याला काही शंका असतील तर त्यासाठी नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर विचारून आपलं शंका निरसन करून घ्या. जर सर्व नियम अटी मान्य असतील तर या पुरस्कारासाठी जरूर पुस्तकं पाठवा. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. आपलं एक व्हॉट्सअप चॅनल पण आहे ज्यावर आपण पुरस्कार ज्यांना मिळाले आहेत किंवा वेळेवर ज्या स्पर्धांची माहिती किंवा साहित्य लेखन हवं असेल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचते, ती आपण त्या व्हॉट्सअप चॅनलला पण पोस्ट करत असतो. तर ते चॅनल पण जरूर सबस्क्राईब करा. त्याची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.